विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आपण कृतीपत्रिका 13चा अभ्यास करत आहोत. सूचना काय आहे पहा. खालील चित्र नीट बघ, त्यात काही प्राणी लपले आहेत, त्यांना गोल कर. आता आपण जे समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये जे प्राणी आढळतात त्या प्रत्येक प्राण्याची इथं माहिती आपल्याला दिलेली आहे पहा. तर हे सगळे प्राणी आपण अभ्यासायचे आहेत. तर सुरुवातीला पहा, हा जो गोल केलेला प्राणी आहे त्याचं नाव आहे कासव. त्या पुढील पहा, या प्राण्याचं नाव आहे ऑक्टोपस. त्याच्या खालील पहा, तिसरा प्राणी दिसतोय, त्याचं नाव आहे जेलीफिश, म्हणजे याला जेली मासा असं म्हटलं जातं. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला जो प्राणी दिसत आहे त्याला म्हणतात कोळंबी मासा. त्याच्या खाली हे काटेरी मासे तुम्हाला दिसत आहेत पहा, काटेरी मासा. त्याच्या खाली जो प्राणी दिसतोय तो खेकडा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला जे काट्यांचा जो मासा दिसत आहे त्याला आपण समुद्री अर्चिन असं म्हटलं जातं, समुद्री अर्चिन. त्याच्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला जो माशाचा प्रकार दिसत आहे त्याला कोरल असं म्हटलं जातं, कोरल मासा, कोरल नावाचा प्राणी आहे तो. त्यानंतर त्याच्यावरती जो रंगीत मासे दिसत आहेत त्याला क्लाउन फिश म्हटलं जातं, विदूषक, विदूषक देखील यांना म्हटलं जातं, विदूषक मासे. त्याच्यानंतर हे त्याच्या खाली जे दिसतंय त्याला समुद्र पुष्प असं म्हटलं जातं, समुद्र पुष्प, यालाच सी ॲनिमोन असं देखील म्हटलं जातं. त्याच्या बाजूला तुम्हाला स्टार फिश दिसतोय पहा, म्हणजेच काय तारा मासा तुम्हाला दिसत आहे. त्याच्या बाजूला शिंपला तुम्हाला दिसत आहे पहा, त्यालाच ऑयस्टर असं म्हटलं जातं किंवा सी क्लॅमस सुद्धा त्याला म्हटलं जातं. त्याच्यावरती जे दिसतं त्याला सी ॲनेमॉन असं म्हटलं जातं, सी ॲनेमॉन. सी ॲनेमॉन म्हणजे समुद्रपुष्पच आहे हे. त्याच्या पुढं अँगल फिश या प्रकारामधला मासा तुम्हाला दिसत आहे पहा.
त्यानंतर तुम्हाला हा समुद्री घोडा दिसत आहे पहा. त्याचं तोंड, जो फेस आहे, आकार आहे तो घोड्यासारखा दिसत आहे. त्यानंतर हे जे मासे दिसत आहेत ते शार्क माशाप्रमाणे तुम्हाला दिसत आहेत पहा, पण प्रॉपर तो शार्क मासा नाही, त्याचा प्रकार वेगळा आहे. पण वेगवेगळ्या टाईपचे हे समुद्रातील प्राणी हे आपल्याला इथं दिसून येतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपण समुद्रामध्ये पाहू शकतोय. तर अशा पद्धतीने या कृतीपत्रिकेमध्ये आपण समुद्रात वेगवेगळे कोणकोणते प्राणी आढळतात याचा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.